हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life & swami sevaमध्ये. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असताना आज स्वामींनी मला आशीर्वाद दिला. म्हणजे कसा, तर स्वामी समर्थ महाराजांना मी जे गुलाबाचं फूल वाहिलेलं होतं ते माझ्यासमोर स्वामींच्या डोक्यावरून खाली पडलं मी काही बोलत असताना. असं प्रत्येक व्यक्तीसोबत होत असतं. एखाद्या वेळेस तुम्ही कोणा देवाची सेवा करतात, महादेवाची सेवा करतात, देवीची सेवा करतात आणि तुम्ही हार फूल काही देवांना चढवत असतात आणि तुम्ही जे प्रार्थना करत असतात त्यावेळेस जर का तुमच्यासमोर ते फूल पडलं तर त्याचा संकेत तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की तुमच्या मनात जी प्रार्थना चालू आहे त्या प्रार्थनेचं शुभ फळ म्हणून ते तुम्हाला संकेत मिळाला आहे की तुम्ही जी मनात प्रार्थना करता किंवा जी काही तुमची मनाची इच्छा आहे ते पूर्ण होणारी आहे, त्याचा तो संकेत असतो. पण फूल पडल्यानंतर त्या फुलाचं काय करायचं? बरेचसे लोक काय करतात, फूल खाली पडलं म्हणजे ते तिथेच तसं राहू देतात. त्याच्यानंतर बरेचसे लोक ते फूल तिजोरीमध्ये ठेवतात. तर करायचं काय? तर काय करायचं आहे माहिती का? जसं ते फूल खालती पडलं ते फूल हातामध्ये घ्यायचं, तुमच्या डोक्याला लावायचं, तुमच्या डोळ्यांना लावायचं आणि त्यांना म्हणजे महाराजांची सेवा करत असाल तर स्वामींना, किंवा तुम्ही कुलदेवीची सेवा करत असणार, तुम्ही ज्या देवी देवतांची सेवा करत असणार त्यांना मनापासून आभार व्यक्त करायचा आणि त्यांना म्हणायचं की माझी इच्छा नक्कीच आता पूर्ण होणार आहे, ह्या मला तुमचा आशीर्वाद मिळालेला आहे आणि असाच आशीर्वाद माझ्यासोबत सदैव तुमचा असो, अशी त्यांना प्रार्थना करायची. आणि बरेचसे लोक तिजोरीत ठेवतात. तर बघा, तिजोरीत तुम्ही ठेवतात हे चुकीचं नाही आहे, पण तिजोरीत ठेवल्यानंतर ते फूल सुकते आणि कुठे ना कुठे तो दिलेला देवांनी आपल्याला आशीर्वाद असतो आणि तो आशीर्वाद एका प्रकारे म्हणजे तिजोरीमध्ये ठेवून तो सुकलेलं फूल म्हणजे सुकलेलं फूल हे घरात ठेवू नये, ते निगेटिव्ह एनर्जीमध्ये बदलते किंवा जे संकेत दिले आहे ते टवटवीतच राहिले पाहिजे ना, ते म्हणजे व्यवस्थितच राहिले पाहिजे. तर त्या हिशोबाने तिजोरीमध्ये फूल ठेवू नये, ते फूल सुकलेलं असते आणि सुकलेलं फूल हे चांगलं नाही, ह्या एका प्रकारे त्या आशीर्वादाचा अपमान होईल. तर काय करायचं, ते जे फूल आहे तुमच्याजवळ एखादी नदी असली त्या नदीमध्ये किंवा विहीर असली विहीरमध्ये किंवा जिथे एकदम स्वच्छ जागा आहे जिथे तुम्ही ते फूल वाहत्या पाण्यामध्ये सोडू शकता तशा जागेमध्ये तुम्ही ते फूल वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही अर्पण करू शकता. तर तुम्ही हे नक्की करा की जेव्हाही तुम्हाला ते फूल भेटलं तेव्हा, म्हणजे बऱ्याच वेळा आपण प्रार्थना करतो आणि ते फूल पडतं आणि आपण फक्त म्हणतो की अरे वा, स्वामींनी मला संकेत दिला, अरे वा, देवींनी मला संकेत दिला, फक्त आपण असं बोलतो. पण बरेचसे लोक असे आहे की कधीच त्या फुलाला उचलून डोक्याला लावत नाही.
ते फूल तेव्हाच्या तेव्हा उचलायचं, डोक्याला लावायचं, डोळ्यांना लावायचं आणि खरंच म्हणजे आभार व्यक्त करायचा स्वामींचा म्हणा किंवा तुम्ही ज्यांची सेवा करत असणार त्यांचा, आणि ते फुलाला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं. तर असं तुम्ही त्या फुलासोबत करा. छोटीशी माहिती होती, पण माझ्यासोबतही असं घडतं. मलाही असा प्रश्न बऱ्याच वेळा यायचा, पण मी तोच विचार केला की फूल आपण तिजोरीत ठेवलं म्हणजे ते सुकेल, त्यापेक्षा त्या फुलाला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं. तर तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुम्ही असं करू शकतात. बाकी तुमच्या मनामध्ये जे तुमची इच्छा असली, तुम्हाला तिजोरीत ठेवायचं असलं तर तुम्ही ठेवू शकतात. मला जे योग्य वाटलं ते मी तुम्हाला सांगत आहे. आणि जर का चुकीचं तुम्हाला माझं बोलणं वाटत असेल तर तुम्ही तसं करू नका, तुम्ही तिजोरीत ठेवा. पण खरं जर म्हटलं तर त्या फुलाला तुम्ही पाण्यामध्ये अर्पण करू शकतात, वाहत्या पाण्यामध्ये सोडू शकतात. तर छोटीशी माहिती होती, कशी वाटली तुम्हाला, आवडली असेल तर कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.